लोकांनी थांबवल्यामुळं थोडासा पोचायला वेळ लागला आपण सर्वांनी आदर्श शिक्षक म्हणून आपापल्या आप केंद्रात काम केले आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना पुरस्कार देण्याची व्यवस्था आम्हा सर्वांचे युवा नेते विवेक कोपरे जिल्ह्याचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम हायोजित केले पेशात असणारे आपण सर्वांना किती प्रतिकूल परिस्थिती आणि किती अनुकूल परिस्थिती आहे हे माहिती आहे ज्यांनी वीस तीस वर्ष सेवा केलेली आहे त्यांना या जिल्ह्यातल्या या तालुक्यातल्या जुन्या शाळा आजही माहीत असते नंतर लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते त्यावेळी या तालुक्यात अशी अनेक उदाहरणं आहेत की गावातल्या शाळेची मागणी केली आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सगळं मटेरियल लिहून बांधकामाला सुरुवात असा एक काळ आपल्या महाराष्ट्रात जिल्हा लोकल बोर्डाला अधिकार किती होते याचाही महाराष्ट्र कंपनी आज स्वातंत्र्याच्या नंतर इतकी वर्ष झाली इतक्या कालखंडानंतर आपण सगळे माग वळून बघतो त्यावेळी नकारात्मक विचार करण्याची फार आवश्यकता आहे असं मला वाटतं तुम्हाला सर्वांच्या आणि महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षणाने महाराष्ट्र प्रगतीपथावर इथंपर्यंत पोहोचलेला आहे उगाच महाराष्ट्र देशामध्ये पहिल्या दहा मध्ये पहिल्या पाच मध्ये पहिल्या दोन मध्ये वेळोवेळी जातो याच सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला असेल तर महाराष्ट्रातले शिक्षकांना असं म्हणत तर वावर <प्रिणा> सर्वपल्ली राधाकृष्णन हे देशाचे दुसरे राष्ट्रपती पंडित जवाहरलाल नेहरूंनी अतिशय दूरदर्शीपणाने यांनी मैसूर विद्यापीठात शिकवलं ज्यांनी कलकत्ता विद्यापीठात शिकवलं ज्यांनी मद्रास मध्ये शिक्षक म्हणून काम केलं त्या राधाकृष्ण देशाच्या राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेव्हाच्या सर्व मान्यवर नेत्यांनी केलं मला वाटत की त्याचा उद्देश एकच होता या देशातल्या अंधश्रद्धेनं शाळेत कधीच जाणार नाही अशी भूमिका घेणारा जो एक वर्ग होता त्या सर्वांनाच या देशामध्ये शिक्षणाचं महत्व पटाव शिक्षण किती घेणं आवश्यक आहे आणि शिक्षण घेतलेला माणूस प्रगतीपथावर कुठपर्यंत जाऊ शकतो याचा आदर्श सर्वपल्ली राधाकृष्णनच्या रूपाने तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी देशासमोर उभा केला आणि तो उभा करत असताना या देशातल्या नव्या पिढीला तेव्हा आलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि या देशातले ज्या देशात टाचणी तयार होत नव्हती सुई तयार होत नव्हती त्या देशातली माणसं जगाच्या पाशीवर इतकी पुढे गेली अंतरायान तयार करण्यापासून चंद्रावर पोचेपर्यंत पर्यंत मंगळावर यापर्यंत भारताने आता हळूहळू नजर लावली ते सगळं ज्ञानातून येतात काही आता राहिले आता मुली लग्नाला ज्यावेळी मुलाकड स्थळ घेऊन आई वडील मुलीचे जातात त्यावेळी त्याला पहिल्यांदा त्याच शिक्षण मिळतात चाळीस वर्षापूर्वी माणसं विचारायची जमीन किती शिक्षण विचारायचे नाही अशी कुठे जमीन असेल त्याला कुणी द्यायच्या असा आग्रह असायचा किमान काहीतरी माग असलं पाहिजे अशी भूमिका असायची आज मात्र भारतामध्ये खास करून महाराष्ट्रात खास करून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात अशी लोक आहेत जी काहीही घरात नाहीये पण अमेरिकेत जाऊन शिकायला आणि अमेरिकेत जाऊन त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागली अशी अनेक मुलं तरुण मुलं आहेत जे इंजिनियर झाले डॉक्टर झाले घरात काही नाहीये आई वडील राहणार जातात अशी मुलांची आशांची मुलं पी एस आय झाली युपीएससी ला पास व्हायला लागली हे परिवर्तन मित्रांनो मागच्या चाळीस पन्नास वर्षात झाले साध परिवर्तन नाही आफ्रिका खंड आफ्रिका खंडात सगळे प्रयत्न सगळे प्रयोग झाले तरी तो देश तो खंड सुधारलेला नाही आजही जुन्याच पद्धतीमध्ये अंधश्रद्धेमध्ये अडकलेला तो सगळा खंड आहे आणि म्हणून गोऱ्या लोकांनी तिथं जाऊन राज्य केलं तर त्याला घालवण्याची दक्षिण आफ्रिकेपेक्षा फार तिथं काही फार मोठी मोहीम निघाली आणि म्हणून हा देश एकमेव असा असेल की एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली फार मोठ्या प्रमाणात साक्षरता नसलेला देश आता हळूहळू हो साक्षरतेच्या जवळ पोचला याच्यात पाच सप्टेंबरला तुमचा सत्ता सर्वपल्ली राधाकृष्णनच्या निमित्तानं ज्यावेळी करतो देश त्यावेळी तुमच्याबद्दल शिक्षणाबद्दल आदर व्यक्त करण्याचा आणि म्हणून विवेक खोखरेने तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवून जर तालुक्यातल्या सामान्य घरात देखील हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे शिक्षकांचा आदर ठेवा आणि शिक्षकांच्या शिक्षणाला जास्त असं महत्व देण्याचं काम करा हा प्रयत्न विवेक कोपरेने कोकरे हे युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते आहेत विद्यापीठात कोल्हापूरला जाऊन शिक्षण घेत होते आणि अतिशय उत्कृष्ट भाषण ते करतात माझ्या या उशीरा येण्यामुळे तुम्ही चांगल्या भाषणाला मुकलेलं आहात असं म्हटलं तर वाव भेटणार नाही अतिशय उत्तम भाषण करतात आणि पुरोगामी विचाराचा पुरस्कार सतत करत असत मगाशी जे भाषण माझ्या आधी तुम्ही ऐकलं ते सगळं पुरोगामी विचाराच भाषण <laughs> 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 पुरोगामी शब्दात पुरोगामित्व आहे आणि अशा पुरोगामित्वाच्या विचाराला महाराष्ट्राने शाहू फुले आंबेडकरांच्या रूपाने महत्व दिले शाहू महाराज म्हणायचे माझा मूर्तीवर विश्वास नाही लग्न करणाऱ्या एखाद्या एक माणसाला एकदा भविष्यवाळाला त्यांना भविष्य बघितलं तो म्हटला चल एके ठिकाणी जाऊ आणि त्या ठिकाणी शाहू महाराज त्यांना घेऊन गेले आणि मग तिथं काही लोक आज माल म्हणणार तू माझं भविष्य सांगायला आलास आणि तुलाच भविष्य तुला माहित नाही लग्न पत्रिका जमवताना गुण छत्तीस गुणांपैकी बत्तीस गुण झाले का अठरा गुण झाले का बारा गुण नाही म्हणून मागे येणारी सरळ बऱ्याच ठिकाणी याच्या पलीकडे जाऊन ग्रहांचा माझ्यावर काही वापर परिणाम होणार नाही अस समजणारा शास्त्रीय विचारांचा वर्ग देशात आता हळूहळू तयार होत आणि मला खात्री आहे की संपूर्ण भारतामध्ये आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये जी प्रागतिक विचारसरणी आता सुरू झालेली आहे त्या प्रागतिक विचारसरणीला आता अनेक ठिकाणी अडथळ्याला तोंड द्यावं लागत काही लोक समाजाला पुन्हा अंधश्रद्धेकडे घेऊन जायचा प्रयत्न करतात काही धर्माचं स्तोप एवढं वाढवायला सुरुवात केली आहे की सामान्य माणसाला कळे ना की आपण इकडे जायचं काय इकडे जायचं जन्माला येणारा माणूस पत्ता घेऊन घेऊन येत नाही की तू इकडे जन्माला जा तू त्या धर्मात जन्माला जा तो भारताचा सक्षम प्रामाणिक निष्ठेचा नागरिक आहे की नाही एवढाच महत्वाचा मुद्दा आहे त्याची आमच्या भारताप्रती निष्ठा कमी असेल तर तो आम्हाला उपयोगी नाही तो कुठल्याही धर्माचा असतो पण त्याचा या देशावर निष्ठा असेल देशाच्या घटनेवर निष्ठा असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या विचारावर निष्ठा असेल तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो, तो, तो या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला त्याला समान व्यवस्थेनं वागवावं लागेल पण अलीकडच्या काळामध्ये याच्यात प्रचंड अडथळे तयार व्हायला लागले लोक माणसाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात सगळं हरण बघ हे वाक्य आहे पहिले दुसरे आपण काना मात्रा वेलांटी नसावी वे म्हणून सगळं हरण बघ यावेळी आता त्याला पहिल्या वर्षापासून शिकवायला पाहिजे पुरोगामी लोकांची विचार आम्ही या महाराष्ट्राकडे देशामध्ये संस्कारक्षम मनांना कधी वेगळी दिशा देण्याचं काम केलं म्हणून हा देश इतकं प्रगतीला पावला या देशामध्ये वर्णद्वेष असणारी पन्नास वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वी जी पिढी होती ती सगळी संपुष्टात येईल यासाठी आंबेडकरांनी घटना लिहिली आणि श्रीमंताला गरीबाला जात पात वेगवेगळ्या जातीत पसरलेल्या सर्वांना एका फटकाऱ्यानिशी एका, एका लेवल सर्वांचा तो आता प्रगतीपथावर जायचं असेल तो सर्व धर्म समभाव हा विचार विसरता येणार नाही कुणी स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी जातीयवादीचे विचार मांडण्याचं काम करत कुणी धार्मिक विचार मांडण्याचं काम करत आता हे धार्मिक विचार जातीयवादी विचार याच्या पलीकडे देशातली नवी पिढी गेलेली आहे लोकांना असं वाटायला लागले हे काय जग कुठं चाललंय अंतराळात चाललंय काय परवा मी बातमी वाचली ओएलर वन आणि ओएलर टू असे पन्नास वर्षापूर्वी ओएलर वन गेले पन्नास वर्षात अंतराळामध्ये काहीही बदल त्यांना विशेष आढळला नाही त्यांनी कधी सिग्नल दिला नाही पण आता गेल्या आठवड्यातच अशी बातमी आलेली आहे की ओवेजर टू ने पन्नास वर्षानंतर त्या सिग्नल मध्ये असा अर्थ निघतो की अंतराळामध्ये पृथ्वीसारखीच कुणीतरी व्यवस्था आहे आपण या अंतराळात एकटे नाही आहे अंतराळामध्ये अंतरिक्षामध्ये कुणीतरी असं आहे की जे आपण मॅच्युअर परिपक्व होण्याची वाट बघत होत आता ती व्यवस्था ते कुठल्या ग्रहावर असते त्यांनी आता सिग्नल द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते सिग्नल पहिल्यांदाच कॅच करायची व्यवस्था पृथ्वीवरच्या मानवाने केलेली आहे हा एक मोठा धक्का आहे आश्चर्य आहे आणि कुतूहल देखील आहे अंतरिक्षामध्ये काहीतरी व्यवस्था जीवन व्यवस्था आहे किंवा कुठंतरी सजीव हालचाल करणारी कुठल्या तरी ग्रहावर कोणीतरी आहे त्याला माणसं म्हणण्याची गरज नाही याच्या माहीत नाही काय पण त्याचे सिग्नल पहिल्यांदा अंतरिक्षामध्ये नासाने पाठवलेल्या वयजू नावाच्या यानाला प्राप्त झाले मी यासाठी सांगतोय की आपल्या पुढचं आव्हान किती मोठ आहे तुम्ही प्राथमिक शाळेत ज्या मुलांना तयार करता त्या मुलांना पुढच्या शंभर वर्षात कशा कशाला तोंड द्यायचंय याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आपण तुम्ही शिकवलेले आज दुसरी तिसरी चौथी असताना मुलगा किमान पुढची सत्तर वर्ष करणार आहे आज पृथ्वीवर एवढी स्पर्धा आहे तर आंतरिक्षातली स्पर्धा सुरू झाली तर काय होणार याचा विचार मानवाने करायला आता सुरुवात केली असेल असं माझा विश्वास आणि या सगळ्यांच्या मध्ये शिक्षण फार महत्वाचं आहे जमीन प्रॉपर्टी बाप पूर्वी कोण होता काय होता यापेक्षा तू आज काय आहेस हे या देशाची व्यवस्था आता प्रत्येकाला विचारायला सुरुवात परवा मी एक आमच्या तालुक्यात शिगाव नावाचं गाव आहे तिथं गेलो एकाच्या घरी गेलो म्हंटला माझा मुलगा कुठे म्हंटला माझा मुलगा युरोप मध्ये जर्मनी बर्लिन नावाच्या शहरात बर्लिन मध्ये हो म्हणते आपल्या आर आय टी मधून शिकला मी दोन वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेला मुलगा इंजिनिअरिंग केलेला दोन वर्ष तिथं शिकला आणि सहा महिने नोकरी करतोय त्याला तुमचा पगार अठ्ठेचाळीस लाख रुपये एक आमचा जुना सहकारी बसलेला साहेब दुसरे सगळे बघायला गेले ते तुमचे काय बघताय लाव फोन त्याला त्याला फोन लावला त्याला विचारत तो म्हणला मला एकावन्न लाख रुपये बघायला मी हे का सांगतोय इथं शिकायचं कोल्हापूरला नोकरी करायची पुण्याला नोकरी करायची ही मर्यादा आता नाही जगात त्यामुळे प्राथमिक शिक्षणाचा पाया किती भक्कम आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिक्षक पेशात असणारी माणसं सगळ्यात महत्वाची वाटतात तुम्ही जे शिकवाल तुम्ही पहिल्या सहा वर्षात माणसाच्या मेंदूवर जो परिणाम होतो तो सगळ्यात महत्वाचा आणि मोठा होतो त्यानंतर प्राथमिक शाळेत आलेला मुलगा किंवा मुलगी काही येऊ शकते आणि म्हणून प्राथमिक शिक्षकांच्या कडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा आणि कार्यकर्त्यांचा आदराचा असला पाहिजे त्यांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजे ज्या शाळेत जाऊन शिकवतात ती शाळा उत्तम असली पाहिजे मुलं त्या शाळेत जातात ती शाळा उत्तम असली पाहिजे मुलांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मध्ये आमचं सरकार त्यावेळी याच्यात एक सांगली जिल्ह्यात आपण मॉडेल स्कूलची कल्पना काढली मला अभिमान आहे की या जिल्ह्यामध्ये आता सहाशे सातशे शाळा असं सा झालेल्या आहेत की ज्या शाळांमध्ये खोल्या उत्तम आहेत खाली बसायची पर्शी शहाबाद किंवा दुसरी नाही आहे तर अतिशय आहे मागचा ब्लॅकबोर्ड फळ चांगला आहे खिडक्या चांगल्या आहेत सगळ्या व्यवस्था आमच्या शाळेत आम्ही हळूहळू पूर्ण केली सरकारकडून पीपीडीसीतून आज पैसे खर्च केले पण या जिल्ह्यात सात कोटी लोक सात कोटी रुपये लोकांनी देखील दान केले शिक्षकांनी देखील अनेक शाळा शिक्षकांनी देखील स्वतःचा एक एक पगार देऊन बऱ्याच गोष्टी सुधारणा शाळेत केलेल्या त्यामुळे एकदा आदर्श शाळा मॉडेल स्कूल म्हणून आम्ही निर्माण आहे महाराष्ट्रात सरकारने देखील असं करा म्हणून सांगायला सुरुवात केली त्याची पहिली सुरुवात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यात आपण सुरू केली आणि आज त्याची फळ जास्त लोक प्राथमिक शाळेत सरकारी शाळेत जायला लागली खाजगी शाळा इंग्रजी असल्या तरी भाषण शिकलं शिक्षण घेतलं मराठीत माय, माय भाषेत तर ते जास्त डोक्यात जात त्यामुळं मराठी भाषेतल्या शिक्षकाला अनन्य साधारण महत्व आहे आणि म्हणून तुमचा सत्कार करायला विवेक गोखल्याने मला संधी दिली वेळ पण मी म्हंटल बसू दे मी येतोयच म्हणत सोडू नका पण <laughs> तुमच्या सगळ्यांचा सत्कार करत असताना विवेक पोखरेच नाही तर आम्ही इतर व्यासपीठावर बसली सगळ्यांच्या भावना या आहेत तुम्हाला प्रोत्साहन या जिल्ह्यात दिलं पाहिजे तुमच्या माग उभं राहिलं पाहिजे उत्तम शिक्षण तुम्ही द्या आपली पिढी पुढच्या दहा वीस तीस वर्षात एवढी पुढे गेली पाहिजे की आपल्या नव्या पिढीला पारदर्शी व्यवस्था निर्माण केलेली होती आणि कोणाला जिथं जायचं त्याचा चॉईस प्रमाणे जाण्याची व्यवस्था होती आता मला माहित नाही सध्या काय व्यवस्था आहे आप पण आपल्याला कामात समाधान असावं वातावरण समाधानकारक असावं आज त्यातला आमच्या सगळ्यांचा उद्देश होता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय मी विवेक गोखले सारख्या एका युवा विद्यार्थी दशेतून राजकारणात पाऊल टाकून या जिल्ह्यातल्या युवकांचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही विवेक पोखरेंना विनंती केली आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली मला खात्री आहे की विवेक खोखरेंनी घेतलेल्या या जैन स्पंदन फाउंडेशनने आपल्याला जे या ठिकाणी निमंत्रित केले त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो या जर तालुक्याचे आणि स्वर्गीय राजाराम बापूंचे फार जेवायचे संबंध होते आता ज्या ठिकाणी मोरबकीला आणि इतर गावात गेलेलो बापूंनी पदयात्रा काढली त्यावेळी या गावात जाऊन तिथं जेवण त्यांच्या घरात केलं तिथ सगळे एकत्र येऊन आमचं स्वागत करायला थांबलेली म्हणून थोडासा वेळ झाला